येत्या 3 तारखेला आमचे गणेश डोंगरे ऊसतोड मजूर यांची या कारखान्यावर कारखान्याच्या चुकीमुळे, निष्काळजीपणामुळे इथे त्यांची मयत झालेली आहे. आजपर्यंत आज 8 दिवस 10 दिवस झालं, कारखान्याने कुठलीही मदत केलेली नाही किंवा कारखान्याने त्यांच्या संपर्कात नाही ना कुणा त्यांचा फोन केला नाही. जरी आम्ही कोणी तर जवळच्या नातेवाईकांनी, संबंधित माणसांनी फोन केला, कारखान्याने आम्हाला कधीच त्यांची साथ दिलेली नाही. त्याच्यामुळे आज आम्ही हे लेकरं सगळे, गणेशची पत्नी सगळे घेऊन आम्ही ते बसलो. जोपर्यंत ह्या मुलाच्या नावावर, प्रत्येक तीन मुलाच्या नावावर 10-10 लाख रुपये कारखाना FD करणार नाही, तोपर्यंत हे आम्ही कारखाना चालू देणार नाही. हे या कारखानदारांना ह्याचा आमची एक हे इशारा म्हणून सांगतो त्यांना, तरी नोंद घ्यावा तात्काळ. आम्ही मेलो तरी चालतो. जसा गणेशला ह्यांनी मारलं तसं त्यांना कारखाना मदत कसली करायची? हे तीन लेकराचे मेली वाट लावा, हे त्या तिन्ही लेकराला तरी तुम्ही मारून टाका. तुमची जर मगरुरी असेल, तुमची कारखानदाराची लय मोठी असेल पावर, कुणीही कारखानदार असो, तो मालक असू द्या, तर तात्काळ इथे लक्ष द्यावा. इथे संबंधित सर्व प्रशासनानं तात्काळ याच्याकडे लक्ष देऊन ह्या लेकरांना मदत मिळवून द्यावा.
आम्हाला पप्पा द्या, आम्हाला पैसे पैसे काय नको, आम्हाला पप्पा द्या. आमच्या आम्हाला पप्पा द्या. आम्ही इथून उठून जातात. आम्हाला नका, आम्हाला पैसे पैसे नको, आम्हाला आमचे पप्पा द्या. आम्हाला लय दुःख झालं या.
गव्हाणीतलं आम्ही कव्हाच उठणार नाहीत म्हणा.
गव्हाणीतलं आम्ही कधीच उठणार नाहीत आमचं सोय केल्याशिवाय ना. आमच्या पप्पा द्या.
साहेब, महाराष्ट्राचं मन हे
आमच्या आईला आजारी पडायला आलं तर त्याच्यावर
नाही समजायना. नुसते हेड्याव काढलं पण म्हणलं नाही समजे, त्यांना मदत करा आणि त्या माणसाचा जीव वाचवा. मी मोठ्या मोठ्यानं बोललो होतो, माझा नवरा. पण कोणी मदत केली नाही आमची.
गणेश डोंगरे हा ऊसतोड कामगार प्रतिवर्षाप्रमाणे या 2026च्या चालू गाळप हंगामामध्ये या समुद्राळ क्युनर्जी कारखान्याअंतर्गत ऊसतोडीचं काम करत होता आणि ऊस वाहतुकीची गाडी या कारखाना परिसरामध्ये थांबून त्या गाडीजवळ बसलेला होता आणि अचानक एक दुसरी ट्रॉली, ऊसाची भरलेली ट्रॉली त्याच्यावरती पडून त्याचा करुण अंत झालेला आहे. आणि या ऊसतोड कामगारांच्या वारसदारांना आता तीन मुली आहेत, त्यांचा सहारा हरवलेला आहे, त्यांच्या कुटुंबाचा छत हरवलेला आहे. आणि आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही एकच मागणी करू इच्छितो की जे काय या कुटुंबातील ज्या काही तीन मुली आहेत, त्या तीन मुलीच्या प्रत्येकाच्या नावावरती 10-10 लाखाची आर्थिक मदतीची कुटुंबाची मागणी आहे. त्याच पद्धतीने आमच्या संघटनेची देखील मागणी आहे. आणि या साखर कारखाना प्रशासनाला मी एक कळकळीची विनंती करू इच्छितो की या कुटुंबातील वारसदारांना प्रति 10 लाखाची आर्थिक मदत द्यावी आणि त्यांचं रीतसर जे बी काय पुनर्वसन आहे या कुटुंबाचं, या साखर प्रशासनानं त्यांच्या वतीनं पुनर्वसन केलं पाहिजे, ही आमची कळकळीची विनंती आहे.
अमर प्रशासनाचा धिक्कार असो. या कारखान्याच्या प्रशासनाचा,
प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं.
उजोर.